कोल्हे गटाच्या ठेकेदारानं नागरिकांना दमबाजी आणि मारहाण केल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसनं कोपरगावात केलाय. प्रभाग क्रमांक 7 मधील गटारीच्या कामाबाबत माहिती विचारणाऱ्या नागरिकांना कोल्हे गटाचे माजी नगरसेवक आरिफ कुरेशी यांचा भाऊ आणि ठेकेदार जुनेद कुरेशी यांना दमबाजी करून मारहाण केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी आणि राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष इम्तियाज अत्तार यांनी केलाय. या घटनेचा कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेसनं जाहीर निषेध केला असून अत्तार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना ठेकेदारांची वर्तणूक निंदनीय असल्याचं सांगितलं. आमदार आशुतोष काळे यांनी शहर विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलाय. त्या निधीतून सुरू असलेली सर्व कामं दर्जेदार आणि वेळेत पूर्ण व्हावीत हीच नागरिकांची अपेक्षा आहे, असं अत्तारांनी स्पष्ट केलं. परंतु नागरिकांशी उद्धटपणे वागून दमबाजी करण्याऐवजी ठेकेदारांनी आपली कामं जबाबदारीनं पार पाडावीत अशी मागणीही राष्ट्रवादीनं केली आहे. दरम्यान बहुतांश ठेकेदार हे कोल्हे गटाचे असल्यामुळे विकासाच्या कामाला खीळ बसत असल्याचा आरोपही इम्तियाज अत्तार यांनी केलाय. नागरिकांच्या हक्काच्या विकासात अडथळा निर्माण करणाऱ्या अशा ठेकेदारांवर त्वरित कठोर कारवाई करण्यात यावी अशीही मागणी करण्यात आली.
प्रभाग क्रमांक 7 मध्ये कोपरगावचे लोकप्रिय आमदार आशुतोष दादा काळे यांनी जो निधी आणला, त्या निधीचा गटारीचा काम चालू असताना इथले ठेकेदारांनी स्थानिक रहिवाशांनी त्यांच्याकडे काही विचारणा केली, त्याच्यावर त्यांनी त्यांच्या उद्धट असे उत्तर दिले आणि त्यांना मारहाण केली. सदर ठेकेदार हा या प्रभागातले नगरसेवकाचा भाऊ असल्यामुळं तो डायरेक्ट सांगतो का माझा भाऊ नगरसेवक आहे, मी काम करायचं करा नाही तर नाही करा, अशी त्यांची भाषा आहे. दुसरी गोष्ट, कोपरगाव शहराचा आमदार आशुतोष दादा आहे कोट्यवधी रुपये निधी आणत आहे आणि बहुतांश ठेकेदार आहे कोल्हे गटाचे असल्यामुळे कोपरगाव शहराला कामात विकासात खीळ बसत आहे आणि या प्रभागात राहणारे नागरिक त्यांना विचारण्याचा अधिकार आहे. त्यांनी त्या नागरिकांना उद्धट असं उत्तर दिलं, त्याचा आम्ही शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आणि प्रभाग क्रमांक 7च्या नागरिकाच्या वतीने निषेध करतो. तरी अशा ठेकेदारावर कारवाई व्हावी आणि बहुतांश ठेकेदार हे कोल्हे गटाचे असल्यामुळे कोपरगाव शहरात विकासाच्या कामाला खीळ पडत आहे. तरी आम्ही या गोष्टीचा प्रभाग क्रमांक 7च्या नागरिकाच्या वतीने निषेध करतो.
संबंधित ठेकेदाराचं नाव काय?
संबंधित ठेकेदार हा या भागातले माजी नगरसेवक आरिफ कुरेशी यांचे बंधू जुनेद कुरेशी ठेकेदार आहे आणि बहुतांश या भागात त्यांनीच काम केलेले आहे आणि कामही अशा निकृष्ट दर्जाचे काम केलेले आहे. तरी त्यांना जो कोणी विचारायला गेला तर त्यांची भाषा हीच असती, आम्हाला आमचं काही कोणी करू शकत नाही, आम्हाला काम करायचं करू नये तर आम्ही बंद करू. काल इथल्या नागरिकांनी विचारणा केली असता त्यांनी असंच काम बंद पाडलं. तरी आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो.
आम्ही ना इथं तो ठेकेदाराला विचारलं, भाऊ कशा पद्धतीचं काम चालू आहे, तुम्ही पाईप बरोबर आहे का ते, कारण पाईप टाकतानाच पहिले 3 पाईप फुटले होते. त्याच्यामुळे आम्ही विचारल्यावर आम्हाला दादागिरी भाषा करत होता ठेकेदार.
याबाबत पोलीस स्टेशनला काही?
आम्ही कंप्लेंट केली पोलीस स्टेशनला का बुवा असं असं ठेकेदार आहे, त्यांनी आमच्या संघ अशी अशी उर्दू भाषेत शब्द वापरले बुवा. त्यांचा भाऊ नगरसेवक आहे, त्याच्यामुळे ते काय करू शकते असं.
ठेकेदार कोण?
ठेकेदार जुनेद कुरेशी.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.